लग्न समारंभात बरेचदा एकमेकांसोबत मजा मस्करी सुरू असते, पण उत्तर प्रदेशातल्या बिजनौर इथे बूट चोरण्याच्या प्रथेवरून इतका मोठा गोंधळ झाला की संपूर्ण प्रकरण शेवटी पोलीस ठाण्यात पोहोचलं. मेहुणीने जेव्हा नव्या भाऊजींकडे पैसे मागितले तेव्हा त्यांनी हात आखडता घेतला. मग काय, त्यावरूनच लग्न मंडपात सुरू असलेली मजा मस्करी कुस्करीमध्ये रूपांतरित झाली आणि थेट हाणामारीपर्यंत पोहोचली. दोन्हीकडचे लोक एकमेकांबरोबर भिडले आणि एकच राडा झाला. नेमकं काय झालं जाणून घेऊया. नमस्कार, मी हरिता पुराणिक, तुम्ही पाहताय Lokmat. देहरादूनवरून मोहम्मद साबीर वऱ्हाड घेऊन बिजनौरच्या गडमलपूर इथे पोहोचले. सर्व काही आनंदात सुरू होतं. लग्नात बँडबाजा, ढोलताशे, नाचणं, गाणं सगळं काही आनंदात सुरू होतं. लग्नात बँडबाजा, ढोलताशे, नाचणं, गाणं असं जल्लोषाचं वातावरण होतं. पण लग्नविधी सुरू झाले आणि त्यानंतर नवरदेवाचे बूट चोरण्याची प्रथा आली तेव्हा वादाची ठिणगी पडली. मेहुणीने परंपरेनुसार नवऱ्याचे बूट चोरले, त्या बदल्यात नवरदेवाकडे तब्बल 50 हजारांची मागणी केली. नवरदेवही हट्टी निघाला. त्याने 5,000 रुपये घ्या नाहीतर बूट ठेवा असं म्हटलं. त्यावरून दोघांमध्ये शाब्दिक संघर्ष सुरू झाला. हा वाद इतका बिघडला की बूट बाजूला राहिले आणि हातात लाठ्या काठ्या आल्या. नवरीकडच्या काहींनी नवऱ्याला भिकारी म्हटलं, त्यावरून नवऱ्याकडचे चांगलेच संतापले. हा वाद वाढून हाणामारीपर्यंत पोहोचला. लाठ्या काठ्या चालल्या. नवरदेव आणि त्याच्या नातेवाईकांना खोलीत डांबून ठेवण्यात आलं. दोन गटात हाणामारीनंतर जशी तणावाची स्थिती बनते तसं लग्न मंडपात घडलं. या घटनेनंतर नवऱ्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती पोस्ट करण्यात आला. त्यात नवऱ्याने घडलेला सर्व घटनाक्रम सांगितला. या पोस्टमध्ये बूट चोरी प्रथेचा बळी पडलेला नवरा असा उल्लेख करण्यात आला. या प्रकारानंतर नवरदेव नाराज झाला आणि त्याने नवरीला सोबत घेऊन जाण्यास नकार दिला. त्यावेळी नवरीकडच्या कुटुंबांनी गुंडांना बोलावून वऱ्हाडांना बंधक बनवलं. नवऱ्याचे वडील, आजोबा, भाऊ, भाऊजी सर्वांना मारहाण करण्यात आली. ही घटना समजताच स्थानिक पोलीस घटनास्थळी दाखल झालं आणि त्यांनी बंधक वऱ्हाडी मंडळींना बाहेर काढलं. पोलिसांनी या प्रकरणात मध्यस्थी केली. दोन्ही बाजूच्या लोकांना स्टेशनला आणलं. तिथे दोघांमधला वाद सामंजस्याने सोडवण्यात आला. झालं गेलं विसरून जा असं सांगून दोघांमधला वाद मिटवण्यात आला. पण एका बूट चोरण्याच्या प्रथेवरून इतकं सगळं घडलं याचीच सध्या चांगली चर्चा होते. यावर तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.